मी तुषार दिनकर आष्टेकर, MBA Ashtekar jewellers private लिमिटेडचा संचालक आहे. पूर्वय्या हा कार्यक्रम हा पुष्कर सरांनी 15-20 दिवसाखाली आमची भेट झाली होती. त्यांनी आम्हाला थोडक्यात हा कार्यक्रम I think 5 मिनिटात त्यांनी काहीतरी मला समजून सांगितला आणि इमिजिएटली त्याच मिनिटाला मी त्यांना म्हटलो की आपण हा कार्यक्रम करायचा. आणि योगायोग असा ती मीटिंग झाल्यानंतर आम्ही लवकरात लवकर हा कार्यक्रम अरेंज केला. हा कार्यक्रम बेसिकली MBA Ashtekar ज्वेलर्सचे जेवढे आमचे कस्टमर्स आहेत, जुने जवळपास 30-30, 40-40 वर्षापूर्वीपासूनचे आमचे जे कस्टमर्स आहेत त्यांना सगळ्यांना आम्ही आमंत्रण दिलं होतं या कार्यक्रमाला. एक हळदी कुंकवाचं निमित्त ठेवलेला होता आणि त्या कारणाने सर्व आमच्या जेवढे ग्राहक आहेत त्यांना आम्ही ते बोलवलं होतं. सगळ्या ग्राहकांनी चांगला भरभरून आम्हाला या कार्यक्रमाला प्रतिसाद दिला. अत्यंत ह्याच्यामध्ये सगळ्यांनी मजा केलेली आहे. हा कार्यक्रम करण्याचा अजून एक आमचा जो विचार होता तो आम्ही रिसेंटली एक ॲप प्रमोट करत आहोत. हे ॲपद्वारे लोकांची छोट्या छोट्या अमाऊंटनी लोक सोनं खरेदी करू शकतात. म्हणजे या ॲप थ्रू 1 रुपयेसुद्धा टाकून लोक सोनं खरेदी करू शकतात. तर अशा पद्धतीचा या ॲपचा आम्ही इनॉग्रेशन मागच्या 2 आठवड्याखाली केलेलं होतं आणि ह्याचासुद्धा आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळत आहे. आजच्या तारखेला जवळपास 2 आठवड्यामध्ये 2000पेक्षा जास्त लोकांनी हा ॲप डाउनलोड केला आणि याचा वापर करत आहे. याची माहिती
या ॲपचा जो लोकांना आहे तो कशा पद्धतीने फायदा होऊ शकतो?
किती ग्रॅम?
तर बेसिकली हा ॲप जो आहे तर याच्यामधला मूळ सर्वात भाग जो आहे तर लोक 1 रुपये टाकून सुद्धा सोनं घेऊ शकतात. दुसरं त्याच्यामध्ये असं आहे की तुम्ही ॲप डाउनलोड केला की तुम्हाला 100 मिली सोनं हे MBA Ashtekar ज्वेलर्सकडनं मोफत मिळत आहे. तिसरं की बाबा तुम्हाला जसे तुम्ही बाबा 50 रुपये म्हणा, 100 रुपये म्हणा, 1000 रुपये म्हणा, असे बाबा जे जे आता आपल्याला लेडीज जे आहेत यांना एक सवय असते की आपलं बचत करण्याची, तर तेच बचतची अमाऊंट जी आहे ती ह्या ॲपमध्ये इन्व्हेस्ट करू शकतात आणि हळूहळू आपल्या सोन्याचं इन्व्हेस्टमेंट वाढवून एक क्युम्युलेटिव्ह अमाऊंट किंवा क्युम्युलेटिव्ह वेट त्यांचं जो आहे ते झाल्यानंतर ते त्याच्यामधनं ॲप थ्रू ते सोनं खरेदी करू शकतात शोरूमला येऊन. आणि इवन ते जर कोणाला गरज पडली आहे तर त्या ॲप थ्रू सोनं विकू पण शकतात आणि हे सगळं करंट रेटला होईल. म्हणजे ह्याला कुठलाही बाबा तुम्हाला पुढचा भाव किंवा असा नाही, हा करंट रेटला त्या रेटलाच तुम्ही ज्या ह्याला पैसे घेतायत किंवा विकतायत तो करंट रेटवरती होत.
त्याला अमाऊंट लिमिटेशन्स आहेत की म्हणजे?
गोल्डमध्ये
ह्याला अमाऊंट लिमिटेशन काहीच नाही आहे. 1 रुपयापासून सुरू करू शकतं, कोणी पण करू शकतं आणि ह्याच्यामध्ये गोल्ड आणि सिल्वर दोन्ही पण आहे.
गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट चांगलं मानलं जातं, म्हणजे इतर याच्यापेक्षा. काय वाटतं, काय आव्हान करणार तुम्ही करणार?
सोन्याचा भाव आपण बघितलेला आहे, याचा मला सांगण्याची काहीच गरज नाही आहे. तुम्ही 100 वर्षाचा जरी सोन्याचा भाव जर बघितला तर तुम्हाला हा कायम वर्षानुवर्षी भाव वाढत दिसलेला आहे. आणि आजच्या तारखेला परिस्थिती बघताच जास्त डिटेलमध्ये मला सांगणं म्हणजे वेळ जाईल, म्हणजे तर त्याच्यामध्ये मी सांगण्याचं असं जर असेल तर मार्केट सिनेरिओ बघता सोन्याचा भाव हा वाढीतच दिसणार आहे.
साधारण किती वर्षापासूनची परंपरा आहे तुमची?
1955पासून MB Ashtekar jewellers private limited पुण्यामध्ये सगळ्या पुणेकरांच्या सेवेसाठी आहे आणि आज 65 वर्षापेक्षा जास्त आम्हाला झालेले आहेत आणि पुढची वाटचाल आमची अजून मॅक्झिमम शोरूम्स पुणे व पुण्याच्या परिसरामध्ये करण्याची राहील.
पूर्वया टू
एकूण किती शोरूम्स आहेत?
आत्ता आमचे 4 आउटलेट्स आहेत पुण्यामध्ये.
पूर्वया टू आपलं म्हटलं की आवडतं कसं आहे?
लवकरच येईल. आम्ही पूर्वय्या 2 नक्कीच होईल. वेगळ्या लोकेशनला, वेगळ्या म्हणजे जसे आमचे शोरूम वेगवेगळ्या ठिकाणी पसरलेले आहेत, असं प्रत्येक शोरूम लोकेशनला आम्ही कार्यक्रम करण्याचं आमचं नियोजन आहे.
पुष्कर सरांचं कसं वाटतं निवेदन आणि पूर्ण त्यांचा एक एक चाहता वर्ग होता काय?
त्यांनी जे मला ते 5 मिनिटात सांगितलं होतं त्याच्यापेक्षा पण हा कार्यक्रम वरच्या एकदम म्हणजे थोडक्यात सांगणं म्हणजे कार्यक्रम मी थोडा उशिरा आलो. येण्यापूर्वी मला थोडंसं असं जरा वाटत होतं की अरे कसा कार्यक्रम चालला असेल, काय असेल. मी आलो, बसलो, 2 गाण्यानंतर मी एवढा सेट झालो, म्हटलं म्हणतं मी विसरून गेलो की मी कुठे आहे आणि काय आहे. म्हणजे कार्यक्रम माझा हे सुद्धा मी विसरून गेलो. मी कंटिन्युअस कार्यक्रम मी स्वतः एन्जॉय करत बसलो होतो. त्या खुर्चीवरनं मी स्वतः 1 मिनटंसुद्धा हललो नाही.
गायनाची आवड तुम्हाला आहे?
गाण्याची आवड आहे, म्हणजे मी गात बीत नाही, पण ऐकण्याची, त्याच्यावरती नाचण्याची आवड मला आहे.
सर, आत्ताची म्हणजे आधुनिकता जे म्युझिक आहे त्याच्यामध्ये आत्ता जे ओल्ड म्युझिकची गाणी जी झाली, तर ही आयडिया, ही कन्सेप्ट कशी वाटली म्हणजे आणि ही कशी सुचली?
ओल्ड ओल्ड is म्हणजे old is always, ते गोल्डच आहे आणि एव्हरग्रीन आहे.
Always gold. हो.
म्हणजे तुम्ही जुने गाणे आजच्या जनरेशनचे तरी म्हणजे मी म्हणतो की रिसेंट म्हणजे 20-22 वर्षाच्या मुलांनी सुद्धा आज बाबा ते जुने गाणे ऐकले की भलेही त्याला ते समजू न समजू, पण तो ते गाणे ऐकणार. ती जी स्टिलनेस असते की बाबा ते गाणं प्ले झाल्यानंतर ते ऐकण्याची ती स्टिलनेस ते गाणं देतं. नाहीतर आजकालचे जे गाणे आहेत की आपण बाबा एकदा दोनदा ऐकले की मग तिसऱ्यांदा असं वाटतं ओके चला डन, बस पोट भरलं. पण जुन्या गाण्यांचं तसं नाही आहे. तुम्ही रिपीटेडली ऐकतात, रिपीटेड कुठं ना कुठं तरी ऐकायला मिळालं की आपलं लगेच कान तिकडे जातोच.
Thank you so much sir.
Thank you.
Purvaiya हा कार्यक्रम याची सुरुवात झाल्यापासून आजचा हा आमचा फक्त तिसरा प्रयोग आहे. पण प्रत्येक प्रयोग हा पहिला प्रयोग असावा याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. आणि त्याचं मुख्य कारण असतं की आपल्यासमोर येणारा प्रेक्षक हा रसिक आहे, तो आपला वेळ खर्च करून इथे आपला कार्यक्रम बघायला येणार आहे. आणि हा विचार करून तालमी करून आम्ही जेव्हा कार्यक्रम सादर करतो आणि तेव्हा समाधान मिळतं जेव्हा आजच्यासारखा प्रेक्षकवृंद आम्हाला समोर मिळतो. आज MB Ashtekar ज्वेलर्स यांच्या सहकार्यामुळे इतका मोठा रसिक प्रेक्षक आज आम्हाला मिळाला की आम्हाला अनेक वेळा त्यांच्या वन्समोरला सुद्धा उत्तर देता येत नव्हतं, कारण वेळेचं बंधन होतं. पण याचाच अर्थ की हा जो प्रेक्षक वृंद MB Ashtekar jewellers यांच्यामुळे आम्हाला जो लाभला आहे तो केवळ आष्टेकरांच्या वरच्या प्रेमापोटी आला आहे तर नाही. त्यांना MB Ashtekar ज्वेलर्सनी जी सवलत दिली आहे की त्यांनी ज्या योजना जाहीर केल्या आहेत त्या अनुभवायला आणि त्या ऐकायला आल्यात का नाही, पण ते या सगळ्याच्या बरोबर एक चांगला कार्यक्रम ऐकण्यासाठी आला आणि अशी माणसं गोळा करणं यासाठी खरं तर कौशल्य लागतं. त्यामुळे MB Ashtekar ज्वेलर्सच्या सगळ्या टीमचं, ओम ग्राफिक्सच्या सगळ्या टीमचं मला खरंच कौतुक करावं असं वाटतं की आम्ही मुंबईवरनं येतो, तालमी करतो आणि चांगला कार्यक्रम करण्यासाठी प्रयत्नशील असतो आणि मग असा कार्यक्रम रंगतो तेव्हा समाधान मिळतं आणि ते समाधान आज ह्या सगळ्यांच्यामुळे आम्हाला मिळालं.
काय आव्हान पुणेकरांना करणं MB Ashtekar करणे कसं?
नाही, कसं आहे, ज्वेलर्स खूप आहेत, वेगवेगळ्या योजना जाहीर करणार आहेत, पण खऱ्या अर्थानं आपला जो ग्राहक आहे त्याची कोविडनंतरची मानसिकता, त्याची आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन त्याला नेमकं काय आपण देऊ शकतो याचा पुरेपूर विचार करून MB Ashtekar ज्वेलर्सनी या योजना सगळ्या समोर ठेवलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की केवळ QR code download करून, स्कॅन करून आणि डाउनलोड करून तुम्हाला जर 100 मिलीग्रॅम सोनं फुकट मिळणार असेल किंवा 1 रुपयाच्या गुंतवणुकीवरती सोनं विकत घेण्याची संधी त्यांना मिळणार असेल तर ह्याच्यापेक्षा ग्राहकांना आणखीन काय हवं असतं? आपला विचार करणारा ज्वेलर्स कोणतरी आपल्या समोर येतो ना, तेव्हा ग्राहक पण सुखावतो.
आणि पूर्वया जी थीम होती, कसं वाटलं वेगवेगळ्या महाराष्ट्रीयन कल्चर बंगाली कल्चर कसं वाटलं?
पूर्वय्या म्हणजे पूर्वेकडनं आलेली वाऱ्याची झुळूक, म्हणजे वेस्ट बेंगॉलची सगळी म्युझिक डिरेक्टर्स. सो ह्या कार्यक्रमातली सगळी गाणी आपल्या परिचयाची आहेत, सगळी गाणी आपली आवडती आहेत, सगळ्या गाण्यांवरती आज प्रेक्षक ताल धरत होते, नाचत होते आज प्रेक्षक. सो हे सगळं आम्ही जेव्हा बघितलं तेव्हा जुनं ते पुन्हा एकदा जुनं ते सोनं आणि जुनं ते सोनं आणि ते पण MB Ashtekar jewellers यांच्या सौजन्याने, त्यामुळे त्याचा आनंद जास्त झाला.